आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जत तालुक्यातील सोन्याळ येथे पिण्याच्या पाण्याची टाकी धोकादायक बनली आहे. याकडे ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष असल्यामुळे ही टाकी अजूनही दुरावस्थेत आहे. ही टाकी जिल्हा परिषद शाळेजवळ असल्यामुळे मुलांनाही त्याचा धोका आहे. कधी ढासळेल काही सांगता येणार नाही, पण जर पडली तर मुलांना धोका आहे. तसेच पाण्याचाही मोठा प्रश्न गावकऱ्यांना होणार आहे. ही पाण्याची टाकी दुरुस्त करण्यासाठी ग्रामपंचायत व शासनाने हस्तक्षेप करून लवकरात लवकर दुरुस्त करावी.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.